नमस्कार, केज तालुक्यातील मुलेगाव येथे आलेलो आहेत आम्ही. तर उन्हाळी सोयाबीनचा हा प्लॉट आहे. तर सरासरी पेरणी कधी केली तुम्ही
पेरणी
अंदाजे?
तरी दीड महिना झाला असेल. दीड महिना जास्त झाले.
दीड महिन्यापेक्षा जास्त झाले असेल.
हा
म्हणजे फुलं समजा आपल्या सोयाबीनला ज्या टायमामध्ये लागतात तर तसे त्या वेळेतच लागलेत का थोडंसं जास्त दिवस लागले?
हा लेट लेट लागले थोडे.
किती दिवस लेट झाला समजा?
तरी दहा पंधरा दिवस झाला असेल लेट.
दहा ते बारा दिवसाचा समजा कालावधी जास्तीचा लागला, बरोबर आहे की नाही?
हो हो हो.
आता तुम्ही म्हणता की इथे एकही फवारणी झाली नाही, बरोबर आहे की नाही?
नाही झाले.
आणि त्याच्यात इथं कुठल्या प्रकारचा प्रादुर्भाव पण नाही असं, बरोबर आहे ना?
नाही नाही हो ना.
आता एक तुम्हाला दाखवतो आपण, बऱ्याच झाडं जर तुम्ही पाहिले उपटून तर प्रादुर्भाव तर असतो.
हम्म, हम्म,
आपण बघू इथे त्याच्यामध्ये काय समजा सोयाबीनच्या बाबतीत एक लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
आता इथं काय दिसायला तुम्हाला? हे
थोडं लालसरपणा दिसायला.
लालसर आणि छिद्र दिसायले ना?
हो, दिसायला थोडं.
हे छिद्र जे आहे तर खोडमाशीचा प्रॉब्लेम जो आहे तो सोयाबीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय.
हां
आता जर आपण हे जर सोयाबीन जर आतमध्ये चिरून पाहिलं तर आपल्याला ते लक्षात येते.
हां.
काय होतंय, आपण भारी भारीचे औषधं मारतो जवळ या, पण सोयाबीन शेवटच्या टप्प्यामध्ये शेंगा लागल्याच्या नंतर शेंगा अशा रिकाम्याच राहतात, भरत नाहीत आणि चपट्यात जे आहे ते तशाच वाळून जातात.
हम्म, हम्म, हम्म,
हे व्हायचं कारण जे आहे ते ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा ते एक चिकट सापळे लावलं पाहिजे.
Bueno,
हम्म,
चिकट सापळे लावायचे ह्याच्यासाठी रसशोषक किडीचं तर व्यवस्थापन होत आहे, पण आता बघा मध्ये काही दिसाले का तुम्हाला खाल्ल्यासारखं?
हम्म. हो, किड किडलंय ना.
किडलंय का नाही झाड?
हो.
वरून काय वाटतंय झाड लय चांगले आहेत, बरोबर आहे का नाही?
वरून काय चांगले आहेत वाटतंय. हां.
पण आतमध्ये जर पाहायला गेलं आपण, हे झाड काय झालेलं आहे, पूर्ण किडलंय, म्हणजे आतमधला भाग जो आहे तो कशाने तरी खाल्लेला आहे, बरोबर आहे.
तर किडले, किडलंय पूर्ण. हो.
सांगायचा उद्देश आता आपण ह्याच्यामध्ये पाहायला गेलं तर तुम्हाला ह्याच्यात दिसणार काहीच नाही.
हां
दिसणार काही नाही म्हणजे आता आळी दिसणार नाही, कारण की ह्याच्यातली जी काही ती माशी होती ती निघून बाहेर पडली.
हां. पडली.
आळीचं जे तिचं स्वरूप होतं ते सोडून आता ती माशीच्या ह्याच्यामध्ये ही होऊन ते बाहेर पडली.
हां.
पण हे पूर्ण जर आतमध्ये पाहायला गेलं, झा झायलम फ्लोएम जे आहे ते हे पूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे.
हो.
मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये ह्या झाडानं जे काही खालून अन्नद्रव्य घेतलेले ते वर जात असतील का?
हां.
ह्या झाडाला भेटतील का?
नाही ना. नाही ना.
नाहीत भेटणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगायचा उद्देश, निरीक्षण आपण व्यवस्थित घेतले पाहिजे. आता इथं त्याचा मॅगट असेल, तुम्हाला दाखवतो सुप्त अवस्थेच्या ह्याच्यातलं. आता जे मागा छिद्र दाखवलं त्या छिद्रातून जे आहे ते माशी बाहेर पडली, बरं का?
हम्म, हम्म, हम्म,
तर लक्षात एवढं घेतलं पाहिजे की पिवळे चिकट सापळे जे आपण लावा म्हणतो ना, त्याचं कारण हे आहे की आपण जर पिवळे चिकट सापळे जर लावले तर त्या हो का इथं बघा हे काय दिसाले,
हम्म, हम्म.
दिसायला ना थोडं थोडं काळसर.
चालू आहे काही आळी आहे का नाही?
हो, आळी आहे. हो.
चाटे साहेब जवळून घ्या हो का ही आळी, ही काळ्या रंगाची आळी आहे, दिसाली का त्याच्यात आहे का नाही?
हम्म.
तर ही जी आहे ही खोडमाशी आहे.
हम्म. हम्म.
ह्या आळीचं रूपांतर पुन्हा खोडमाशीमध्ये होत आहे आणि हे परत पुन्हा खरीपामध्ये जे आहे ते आपल्या इथं अंडी देते ती माशी मिलन झाल्याच्या नंतर. एक मिनिट हा, हो का इथे हे का हे दिसलं का?
आहे तिथं आहे. हम्म. हम्म.
तर सांगायचा उद्देश हा आहे की ह्याची माशी तयार होते आणि तीच माशी परत इथं अंडी देते. म्हणजे आता जे काही आपलं सोया शेतकऱ्यांचं चालू आहे किंवा खरीपाचं सोयाबीन काढलं की लगेच तिथंच रबीमध्ये सोयाबीन, लगेच उन्हाळी बी सोयाबीन, असं एकाच वेळेस दोन दोन तीन तीन वेळेस आपले लोक जे हे करताय, तर हे घातक आहे आपल्यासाठी.
हो ना, हो ना.
घातक ह्याच्यासाठी आहे तर तुमच्या प्लॉटमध्ये आता मोसाईक व्हायरस नाही, त्याच्यामुळे तुम्ही समजा हे बियाणं पुढच्या वर्षी वापरू शकता. पण मोसाईकचा प्रॉब्लेम मेजर आणि दुसरा विषय हे खोडमाशी आणि चक्रीभुंगा, हे तीन प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सोयाबीनमध्ये दिसायला गेले.
हम्म.
म्हणजे तुम्ही जे पहिल्यांदा जे म्हटले की सोयाबीन प्रिव्हेंटिव्ह ह्या किडींच्या व्यवस्थापनासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आधी आपण चिकट सापळे एका एकरामध्ये कमीत कमी साठ लावले पाहिजे पिवळ्या रंगाचे. का तर ह्याची जी काही मा ह्याची जी काही मादी असेल किंवा नर आहे ना, ती मा इथं अंडी देणारी जी काही मादी, तर ते त्याला आकर्षित होऊन तिथं चिटकून बसते, त्याच्यामुळे त्यांना अंडी द्यायचा काही विषय येत नाही पुढं, बरोबर आहे का नाही?
हम्म. निश्चित. हम्म.
ते एक आपण नियंत्रणाचे उपाय. आणि दुसरा विषय फवारणी करताना क्लोरायट्रिप्रोल म्हणजे कोराजन, ज्याच्यामध्ये ज्या कोराजन मध्ये ते औषध आहे, अशा प्रकारचे औषधं आपण फवारणीसाठी पहिल्या ह्याच्यामध्ये घेतले तर ह्यांचं व्यवस्थापन म्हणजे ह्यांची पूर्ण जीवनक्रम जे आहे ते ह्याच्यामध्ये होत नाही. या आहे ते समजा इथं अंडी जरी दिली तर ते लगेच त्याचं व्यवस्थापन होतंय आणि ते मरून जातात.
हम्म.
त्याच्यामुळे एवढं मोठं हे गा गाभा जे काय आपला खाल्लेला आहे तो खायचा विषय येत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये ह्या झाडाला खालून तर काही घेता येत नाही, तर वरून अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी ही काय तुम्ही दोनशे ऐंशी जर तेवढं महागाचे औषध आणायचे नाही, त्याच्याऐवजी फक्त झिरो बावन्न चौतीस सारखं वॉटर सोल्युबल खत जरी तुम्ही घेतलं आणि त्याची जरी फवारणी केली तरी सफिशियंट आहे.
हम्म. नाही, बरोबर. हम्म.
ही एक आपण जे आहे ते सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. उन्हाळी सोयाबीनच्या बाबतीत सध्या तरी प्रत्येक प्लॉटमध्ये आता इथलं कोणतं बी झाड तुम्ही उपटून बघा, हे असं खाल्लेलं आहेच गॅरंटीनं.
हम्म.
आणि ह्याचं आता इथून पुढे शेंगा लागणार आहे ह्याला, आणि ह्या शेंगा व्यवस्थित जर भरू द्यायच्या असतील झिरो बावन्न चौतीस घेणं आपल्याला गरजेचं आहे म्हणजे वरून.
हो ना.
आणि ती फवारणी जी आहे ते एकतर सायंकाळी पाचच्या नंतर करा किंवा सकाळी सकाळी लवकर करा, म्हणजे भर उन्हामध्ये करायचं नाही, असा विषय.
बरोबर. हो. हा, लवकर.
चालेल चाटे साहेब घ्या इकडे.